हां, हे एक पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ घेतले मी. ते पोर पोरगं शाळेत ना आले, बुका बुका करते, गडबडीत नाही व्हिडिओ करायचं पूर्ण झाला. तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि ओवा आणि टमाट्याची प्युरी करून टाकली आहे एका टमाट्याची. आणि हे खुसखुशीत व्हायला तेल एक चमचा, एकच वाटीचे केले, जास्त नाही केलेलं. आणि रवा अर्धी वाटी, एक वाटी गव्हाचं पीठ तेवढं टाकलं मी. याचं हे असं बनवले. ते शाळेत ना आला ते काय हट्टच धरून बसता, मला खाया पाहिजे, मला खाया पाहिजे, मला खाया पाहिजे, ते करून द्या. गडबडीत लईच रडत होता म्हणून पूर्ण व्हिडिओ नाही दाखवता आला. एवढं मळताना पीठ दाखवायला पाहिजे तर ते नाही दाखवता आला. खूप छान झाले हो का, खुसखुशीत एकदम छान झाले. खाली टमाटे एक घातले, ओवा घातलाय, जिरे घातले आणि मोहनसाठी तेल घातले, बाकी काय नाही घातलं. आता हे तळून घेते लाटून, पातळ लाटले एकदम, जाड जाड नाही केलेलं आहे काय, एकदम छोटे छोटे पातळ लाटून घेतले. असे बारीक बारीक बा पातळ लाटून घेतले, खूप खुसखुशीत झाले. सहजच म्हणलं करून तर बघावं, खायला खायला मागतोय सारखं, ते बाहेरचे कुरकुरे आणून खातोय ना, म्हणून त्याच्या दुखते पोटात दुखतंय काय न होते असं करते, म्हणून आम्ही आता बाहेरचं काय देतच नाही त्याला, मग घरीच काहीतरी बनवतं. ते गडबडीत मळताना येळू नाही झाला काढायला. आणि असं लाल सरंगेच तर असे भाजले. म्हणलं कसं होते काय माहीत, पण खूप छान झाले, एकदम छान झाले. तोंडात टाकच तरी विरघळतं, इतकं मस्त झाले. तुम्ही पण एकदा करून बघा. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी रवा आणि एक टमाटं, जिरं आणि ओवा आणि मोहनसाठी तेल, एवढंच मसाला यात वापरले.
मोठाच झालं आता चांगलं. तुम्ही पण एकदा करून बघा, खूप छान झाले. बघा असा गोल्डन कलर असतो तळायचे. कसं झालं ते मला सांगा. मी असंच आपलं केलं अंदाज, म्हणजे काय कुठं बघून केलेलं नाही, काय नाही. वाटीमध्ये एवढं झालं या काय लय मस्त झाले. नुसतं खूप तोंडात टाकतो पोळा आता आमच्या अर्ध पळवलं पण बघा कुरकुरीत नुसतं, अजिबात हे नाही झालेलं. तोंडात टाकच तरी हे करते, एवढं मऊ झाले, मस्त झाले. तुम्ही पण एकदा करून बघा. एक वाटीचं एवढं झाले. तर रडत होता शाळेत आल्यावर चिप दे आणून अमकं ते म्हणून नाही दिलं आणून त्याला, आणि मग केलं हे. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. मी आपलं सहजच केलेलं आहे अंदाज म्हणजे, काही कुणाचं बघून बिघून केलेलं नाही, काय नाही, आपल्या आपल्या मनातच केलेलं आहे. कसं वाटलं सांगा. हे पोरांच्या शाळेच्या नाश्त्यासाठी खूप चांगलं आहे. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.